ते 12 तारखेला एक कंप्लेंट आलं होतं की जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेड म्हणून एक कंपनी आहे, त्यांच्या मेन ब्रँच दिग्रसमध्ये आहे. सोबतच त्यांच्या शाखे म्हणून पुसद, दारव्हा, नेर, आर्णी, मानोरा आणि कारंजा टोटल 7 ब्रांचेस होते म्हणून कंप्लेंट आलेलं आहे. आणि त्याच्यावरून माननीय SP सरांना त्यांनी कंप्लेंट दिलेली आहे. आणि पुसदच्या एक कंप्लेंट आणि दिग्रसच्या कंप्लेंटवरून आम्ही माननीय SP सरांनी आमच्याकडे चौकशी करायला पाठवले होते. त्याच्यावरून आम्ही चौकशी केले आणि चौकशीमधून काल माननीय SP सरांना आम्ही एन्क्वायरी रिपोर्ट पाठवले आणि एन्क्वायरी रिपोर्टमध्ये असा निष्पन्न झालेला आहे की जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेड म्हणून जे कंपनी आहे त्याच्यामध्ये जे ओनर आणि बाकी जे बोर्ड ऑफ डायरेक्टर्स होते ते परत द्यायला तयार, पैसे परत द्यायला तयार नाही आहे आणि टोटल अंदाजे 44 कोटींची फसवणूक झालेली आहे असा आम्हाला एन्क्वायरीमधून निष्पन्न झालेलं आहे. त्यावरून आम्ही काल रात्री IPC म्हणजे बँक एक कंपनीच्या उद्घाटन झालेलं आहे 21मध्ये, त्यामुळे तेव्हापासून डिसेंबरपर्यंत जे झालेलं आहे त्याच्यावरून आम्ही जुन्याच्या IPC कलमाने आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. 406, 409, 420, 120 बा आणि 34 IPC sections plus MPID म्हणजे हा एक प्रॉपर्टीचा विषय आणि महाराष्ट्र ठेवीदारांच्या हितसंबंधाचे संरक्षण अधिनियम 1999 त्याच्या सेक्शन 3 कलम 3 अनुषंगाने आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आरोपी म्हणून जे बोर्ड ऑफ डायरेक्टर्स होते प्रणित देवानंद मोरे, साहिल अनिल जयस्वाल, प्रीतम देवानंद मोरे, देवानंद लक्ष्मणराव मोरे, जयश्री देवानंद मोरे, अनिल रामनारायण जयस्वाल, पुष्पा अनिल जयस्वाल असा 7 लोकांना आम्ही आरोपी करून चौकशी आणि तपास चालू केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये पुढच्या कारवाई SP सरांच्या आदेशाने इकॉनॉमिक ऑफेन्सेस विंग म्हणजे टोटल रक्कम 44 क्रोर्स असल्यामुळे पोलीस स्टेशनकडून आम्ही आज SP सरांनी इकॉनॉमिक ऑफेन्सेस विंग आपल्या यवतमाळमध्ये जे शाखा आहे तिथे ट्रान्सफर होणार आहे आणि एक DYSP level अधिकारी चौकशी करणार आहे. त्या संदर्भाने पुढे जाऊन SP सरांनी आदेश जसं देणार आहे त्याच्यावरून तपास होणार. आणि सर्वांना एक विनंती आहे की दिग्रसच्या लोक चौकशी चालू झालेला आहे आणि तपासमध्ये जे निष्पन्न होणार.